gajracha halwa कसा असायला हवा? दाणेदार, तोंडात टाकताच विरघळणारा, तोही हलवाई स्टाईलचा. तर चला मग आज आपण अशाच हलवाई स्टाईलचा तोंडात टाकताच विरघळणारा, तोही झटपट होणारा gajracha halwa बघूयात. करायला अगदी सोपा आहे. नमस्कार मंडळी, मी नीता, नीताच्या किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. चला वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी एक किलो गाजर स्वच्छ साफ करून घेतलेत आणि त्याची सालही काढून घेतलेत. कधीसुद्धा gajracha halwa करताना गाजर मात्र चांगले लाल बुंद असायला हवेत आणि जरा थोडेसे ते कडक असावेत, जेणेकरून आपल्याला ते खिसणीने लवकर बारीकही करता येतात. इथे मी फूड प्रोसेसरच्या साहाय्याने गाजर खिसून घेतलेत. कधीही गाजर खिसताना ते खूप बारीकही खिसू नयेत, नाहीतर काय होतं ते लवकर शिजल्यानंतर त्याचा खूप असा घट्टसर गोळा होतो किंवा ते जास्त दाटसर होतात. आपल्याला दाणेदार हवा असेल ना तर जरा थोडासा मीडियम आकाराने तो चांगला खिसून घ्यावा. आज आपण gajracha halwa कुकरमध्ये करणार आहोत. तर कुकरमध्ये मी दोन चमचे साजूक तूप घेतलेलं आहे आणि तूप चांगलं गरम झालं की त्यामध्ये आपल्याला खिसलेलं गाजर ॲड करायचं आहे. आणि त्यानंतर फक्त आपल्याला सर्व गाजराला तूप लागेल इतकं हलकंसं फक्त परतून घ्यायचं आहे, तेही अर्धा मिनिटभर परतून घ्यायचं आहे. पण मात्र गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे, नाहीतर आपलं गाजर लगेच खालून करपू शकतं. आणि त्यानंतर एक किलो गाजरासाठी मी एक वाटी दूध घेतले आणि हे दूध आपलं उकळून थंड करून घेतलेलं दूध आहे. आता तुम्ही गाय किंवा म्हशी दोन्ही कोणतंही दूध तुम्ही वापरू शकता. इथे मी एक वाटी म्हशीचं दूध वापरलेलं आहे. आता आपल्याला हे सर्व गोष्टी फक्त मिसळून घ्यायच्या आहेत आणि कुकरला मीडियम फ्लेमवर दोन शिट्टी करून घ्यायच्या आहेत. मीडियम फ्लेमवर मी दोन शिट्टी करून घेतलेल्या आहेत. आता तुम्ही बघू शकता आपलं गाजर किती मऊ लुसलुशीत झालेलं आहे. त्यामुळे आपलं पुढचंही काम खूप सोपं होऊन जातं. आता आपल्याला फक्त एका कढईमध्ये ह्या गोष्टी फक्त परतून घ्यायच्या आहेत. त्या कढईमध्ये मी दोन चमचे साजूक तूप घेतलेलं आहे आणि त्यामध्ये काजू, बदाम आणि पिस्ताचे काप मी हलकेसे खरपूस भाजून घेणार आहे. तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही भाजून घ्या किंवा तुम्ही डायरेक्टच त्या गाजरच्या हलव्यात टाकलं तरीही चालेल. आता काजू बदाम चांगले परतून झाले की त्याच कढईमध्ये जे आपण कुकरमध्ये जे गाजर शिजवून घेतलेलं होतं ते दुधासहित आपल्याला सर्व गोष्टी कढईत ॲड करायच्या आहेत आणि चांगलं परतून घ्यायचं आहे. आता हे परतताना गॅसची फ्लेम थोडी हाय केली तरीही चालेल. जोपर्यंत हे दूध चांगलं व्यवस्थितरित्या आटलं जात नाही तोपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. फास्ट गॅसवर दोन ते तीन मिनिटांमध्ये व्यवस्थितरित्या हे दूधही आटलं जातं आणि त्यानंतर आपल्याला साखर ॲड करायची आहे. इथे मी अर्धा वाटी साखर घेतली आहे. आता साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता जोपर्यंत हे साखरेचंही पाणी होत नाही किंवा जोपर्यंत साखर ही व्यवस्थितरित्या आटली जात नाही तोपर्यंत आपल्याला ह्याच्यात खवा ॲड करायचा नाही आहे. जर त्यातच आपण खवा ॲड केला ना तर आपला जो गाजराचा हलवा आहे तो चिकटसर होऊ शकतो, म्हणून जोपर्यंत ह्यातलं साखरेचंही पाणी व्यवस्थितरित्या आटलं जात नाही तोपर्यंत खवा ॲड करायचा नाही. आता ह्याही गोष्टीला एक ते दोन मिनटं फास्ट गॅसवर वेळ लागतो आणि सर्वात शेवटी आपल्याला खवा ॲड करायचा आहे. खवा ॲड करून झाल्यानंतर सुद्धा ज्यात काही ज्या गाठी आहेत त्या व्यवस्थितरित्या मोडून घ्यायच्या आहेत. तुम्हाला हवं असेल तर खवा थोडासा खिसून टाकला तरीही चालेल. आणि सर्वात शेवटी आपण ह्यामध्ये जे खरपूस भाजलेले काजू बदाम पिस्त्याचे काप आहेत ते ह्यामध्ये ॲड करायचे आहेत आणि थोडी वेलची पुडीही ॲड करायची आहे. आणि या सर्वच गोष्टींना व्यवस्थितरित्या परतून घ्यायचं आहे. कुणाला जरा गाजरचा हलवा थोडा मऊसर आवडतो तर कुणाला जरा थोडा घट्टसर आवडतो. तुम्हाला जरा थोडा जास्त घट्टसर हवा असेल तर थोडा दोन ते तीन मिनटं गॅसवर चांगला परतून घ्यायचा आहे. पहिल्यांदा गाजरचा हलवा करताय तर सांगितल्या पद्धतीनुसार एकदा गाजराचा हलवा हा नक्की करून बघा. बघा तुमचा गाजराचा हलवा चवीला अतिशय चविष्ट बनेल. ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली तर रेसिपी लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या मित्रमंडळीसोबत ही रेसिपी शेअर करा. पुन्हा भेटूयात अशाच नवनवीन आणि चमचमीत रेसिपीसोबत. धन्यवाद.